आई बघा रावण बघाव, आई बघा रावण, आई बघा रावण बघाव, आई बघा रावण. एकावती नगरीला बघाव, मैकावती नगरीला, मैकावती नगरीला बघाव, मैकावती नगरीला. राजा मारुती माझा या भोळ्या भगताच्या केला धावना. डोल डोल दैवाऱ्यावर बाई माझं, डोल डोल दैवाऱ्यावर, डोल डोल दैवाऱ्यावर बाई माझं, डोल डोल दैवाऱ्यावर, डोल डोल दैवाऱ्यावर बाई माझं, डोल डोल दैवाऱ्यावर, डोल डोल दैवाऱ्यावर बाई माझं, डोल डोल दैवाऱ्यावर. मैकावती नगरीला, मैकावती नगरीला, देव माझा मारुती, देव माझा मारुती. राम लक्ष्मण गाये म्हणाला, राम लक्ष्मण गाये म्हणाला, राम लक्ष्मण गाये म्हणाला, राधिकाय बघाव मातेला, राधिकाय बघाव मातेला, राधिकाय बघाव मातेला, राधिकाय बघाव मातेला, बळी बघा हातावर गाईला. श्रुत्या वर्षाची नियम आहे, मारुतीची यात्रा आहे,
होय.
जनजत्रा भरत्या,
बरोबर आहे की?
गावचं पंच कमिटी यात्रा मोठ्या हौसेनं करतात आणि नियम चाललेला आहे.
होय.
कसा आहे,
कसं आहे?
प्रत्येक गावात बोलताना आलेलं
होय.
प्रत्येक वर्षाला एक ना दोन संघ, एक ना दोन संघ असा वाढतच असतो.
वाढतच असतो या.
आणि काय झाले माहितीये, गावात मारुती आहे, पण गावच्या लोकांना तिची गोडी नाही.
काय झाले? बर, गावच्या मारुतीला
गावच्या लोकांना तिची गोडी नाही.
मारुतीची नाही. मग
दसरा झाला की दसरा झाला की येईल त्या शनिवारी चोवीस तासाचं पारायण असतं.
मारुती
मारुतीचं चोवीस तासाचं पारायण असतं.
बरोबर आहे.
आणि ती वारग्यानी करायचं, ही वाड वडिलांनी चालवत आणलंय.
चाल, बरोबर आहे.
मग वारग्यानी करायचं देवाची जत्रा, मारुतीचं पारायण.
होय होय.
त्या पारायणला फक्त वाडगी चार, देवऋषी एक आणि मारुतीचा पुजारी एक, दहा माणसं देवळात.
आणि होय होय पारायणला असते ती,
आज दुपारी आली की उद्या दुपारपर्यंत तिने झक मारायची.
मग ती दहा जण आली.
आणि आता वयवार काय म्हणते, गावचे घरी हो, ही माझा पाहुणा आहे, त्याला बारी दिलीच पाहिजे बघ.
बरोबर आहे.
ती माझा जोडीदार आहे, त्याला बारी दिलीच पाहिजे बघ.
होय होय.
या की सगळेजण या, सगळ्यांनी बारी म्हणा, म्हणा याबद्दल काय वाद नाही. पण गावच्या लोकांनी विचार केला पाहिजे, पारायण टिकवायचं आहे.
बरोबर आहे.
पारायण दिवशी कोणाला काय खीर शिजवा येत नाही काय? आता सत्याला खीर घालताय कोण, तर पारायण दिवशी खीर घाला की चार माणसं जेवते की.
होय की पारायण आलेली.
गावात पैलवान एक नंबरचा आहे, गाडीवाली एक नंबरचा आहे,
होय होय.
आर्मीवाले एक नंबरचा आहे, मी वळीवाला बी एक नंबरचा आहे.
आहे आहे. बरोबर आहे.
म्हणजे का देवाला कोणी येत नाही, पोटासाठी आहे सगळं तात्या.
देवाला
पण मारुती दादा नक्की परगावच्या लोकांना पावला आहे,
होय होय होय. परगावची लोक जास्त देवाला येते
पण गावच्यांना आधार आहे, आधार मारुतीचा.
मारुतीला.
देवाला टाकून देऊ नका.
बरोबर आहे.
देव कसा आहे?
कसं आहे?
पावणारा देव आहे.
होय होय.
म्हणून त्या मारुतीची कथा धरली गायाला.
काय म्हणले? हा.
असणाऱ्या अहिरावण महिरावणाला बोलावण्यासाठी माझ्या असणाऱ्या राजा रावणाने अरे पुत्र इंद्रजीत, बंधू कुंभकर्ण आणि प्रस्थानी अनेक वीर रणांगणात मरून पडलं होतं.
आणि हा बरोबर आहे.
रावणाचा वीर खचला.
हा
आता लंकेत प्रबळ वीर कोणीच नाही.
अरे
शत्रू समोर उभा आहे, त्याचा काहीतरी आपण नाश केला पाहिजे.
आणि
म्हणून यो राजा रावण काळजी करत होता.
काय
एवढ्यात विद्युजीव प्रधान म्हणाला, महाराज, लंकेत अहिरावण आणि महिरावण दोघे जण पराक्रमी वीर आहेत.
काय हो? आणि
त्या अहिरावणाला आणि महिरावणाला बोलवून घेतलं की आपल्या कापट्य मंत्रविद्येच्या जोरावर
हो हा
राम लक्ष्मणाला महिकावती नगरीत नेतील आणि भद्रकाली देवीला बळी देतील, आपल्या मागे संकट निघून जाईल बरं का.
आणि राजा नव्हता बोलायला छोटा मात्र त्या वेळेला.
एवढ्या वेळा वेळा एवढ्या वेळा एवढ्या वेळा वेळा एवढ्या वेळा एवढ्या वेळा वेळा एवढ्या वेळा विभीषण विभीषणा विभीषण हे राणी राजा रावणाचा कोणेरा गेला निघून लंकेला. श्री माझ्या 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 नावाला प्रभू माझ्या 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 देवाला. लागेले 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 सांगायला माझ्या मारुती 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 देवाने त्याने घेतला कोरेगा हात लावला शिराला. विचार केला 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 वेळा विचार केला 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 वेळा विचार केला.